आता व्हिडिओ तुझ्या मम्मी पप्पाला दोघांचे पण पाठवणार. चल बस झालं. विराज, आरज, वीज कडकडती, चल. वारं सुटलं, वीज कडकडते, जायचं नसतं बाहेर. चला.
तिथं बघ केवढं आहे.
घाण पाणी, माती येते ती सगळी. का बस, तुला बरं नाही अरे, तुझा बर्थडे उद्या आहे, बघ मग. नालायक आहे. चल, मी चालले, चला चला. अरे चल बस, चला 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 चला, चल रे, चल.
चल ना, उद्या फोन नाही म्हणा.